नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. प्रत्येक प्रदेशाची काहीतरी खासियत असते. जसे की कोल्हापूर म्हणलं की तांबडा पांढरा आणि मिसळ आठवते. पंजाब म्हणलं की आपल्याला लस्सी आठवते. आज आपल्याला इथे अशीच लस्सी बनवायची आहे, अगदी कोल्ड्रिंक हाऊससारखी. त्याच्यावर मलईसुद्धा छान दाटसर असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. इथे मी तुम्हाला अगदी दही लावण्यापासून ते दही घुसळण्यापर्यंत ज्या काही टिप्स सांगणार आहेत त्या टिप्सचा वापर करून तुम्ही अगदी कोल्ड्रिंक हाऊससारखी लस्सी बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला अर्धा लिटर म्हशीचं दूध लागेल. फुल फॅट दूध पाहिजे. पाणी न घालता हे दूध आपण उकळवायला ठेवू. दुधाला उकळी येऊस तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये 1 चमचा प्लेन कस्टर्ड पावडर घेऊया. कस्टर्ड पावडर प्लेनच पाहिजे आणि त्याच्यामध्ये उकळून गार केलेलं दूध एक 2-3 चमचे टाकू आणि ते मिश्रण एकसारखं करून घेऊ. हे बघा, मिश्रण एकसारखं झालेलं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही गाठी नाही आहेत. इकडे दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आली की गॅस मंद करा आणि त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं कस्टर्ड पावडरचं मिश्रण टाका. आता दूध एकसारखं हलवत 5 मिनिटं ही कस्टर्ड पावडर शिजू द्या. कस्टर्ड पावडर शिजली की गॅस बंद करा आणि दूध रूम टेम्परेचरला किंवा कोमट करून घ्या. दूध कोमट पाहिजे, अगदी उकळतेही नाही आणि गरमही नाही किंवा अगदी थंडही नाही. त्याच्यावरची ही जमलेली साय बाजूला काढूया, ती मिक्स करायची नाही आहे. आणि दही 2 चमचे घरातलं लावलेलं दही घ्यायचं आहे, ते व्यवस्थित फेटायचं आहे आणि साय बाजूला काढून काढून हे दही आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. साय मिक्स करायची नाही आहे, साय बाजूला घेऊन दही आपल्याला त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि विरजण लावायचं आहे. उन्हाळ्यात दही लवकर लागतं. हे झाकून ठेवायचं आहे. 8 ते 10 तासात हे दही लागेल आणि दही लागल्यानंतर मग आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आता आपण हे फ्रीजमधून काढूया.
हे बघा, दही छान लागलेलं होतं, ते फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आणखीन घट्ट झालेलं आहे. अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे. तर प्रथम त्याच्यावरची मलई बाजूला काढून घेऊया. एका वाटीमध्ये एक 2 ते 4 चमचे त्याच्यातली मलई बाजूला काढून ठेवू. आता आपल्याला इथे पाऊण वाटी साखर घालायची आहे आणि चिमूटभर मीठ पण घालायचं आहे आणि रवीनं घुसळायचं आहे. दह्यात साखर व मीठ घालून रवीनं घुसळायचं आहे. पंजाबमध्ये ह्याला रिडकणं म्हणतात. लस्सी गुळगुळीत होईल. मिक्सर मात्र अजिबात वापरायचा नाही आहे, कारण जेव्हा आपण दही आणि ताक घुसळतो त्याच्यामधून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि त्याच्यामुळं ताक आपल्याला पचायला चांगलं नसतं, म्हणून रवीनं घुसळायचं असतं. आता आपल्याला इथे एक 3 ते 4 क्यूब्स बर्फाचे टाकायचे आहेत आणि घुसळायचं आहे. व्यवस्थित घुसळण्यासाठी आपल्याला एका लोट्यामध्ये किंवा एका तांब्यामध्ये लस्सी दही ते मिश्रण घ्यायचं आणि एकसारखं घुसळायचं आहे. लस्सी पिण्यापेक्षा लस्सी कशी बनवतात हे बघायला देखील गंमत वाटते. पंजाबमध्ये रवीला 2 छोटे घुंगरू बांधलेले असतात आणि घुसळताना त्याचा एक ताल किंवा रिदम तयार होतो. वर खाली करणं यासाठी लस्सी की खिचाई करणं हा शब्द आहे, म्हणजेच लस्सी ताणणे, वाढवणे. दही उरलं आहे म्हणून लस्सी करू नका, ती अजिबात टेस्टी होणार नाही. ही झाली बेसिक लस्सी. याचे निरनिराळे प्रकारे करता येतात. दही आंबट झाल्यास थोडे त्यात दूध घाला. आता आपण ही लस्सी एका ग्लासमध्ये सर्व करूया. त्याच्यातले जे बर्फ आहे ते बाजूला काढून ठेवायचे आहेत. बर्फामुळे लस्सी छान फुलते. त्याला फेस चांगला येतो. आता वरून एक एक दोन दोन चमचे मलाई टाकूया.
आणि सजावटीसाठी बदामाचे काप टाकूया. तुम्ही इथे पिस्ताचे काप टाकू शकता, काजूचे काप टाकू शकता, काहीही टाकू शकता. अशा पद्धतीने आपली ही थंडगार लस्सी तयार झालेली आहे. अगदी कोल्ड्रिंक हाऊससारखी लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.